AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वनपरिक्षेत्र आलापल्ली अंतर्गत येत असलेल्या वनविभागातील शासकीय निवासस्थानात अवैधरित्या कब्जा करून राहत असलेल्या तसेच वनविभाग आलापल्ली अंतर्गत येत असलेल्या वनजमिनीवर अनेक दिवसांपासून अवैध कब्जा असलेल्या अतिक्रमणधारकांना कब्जा खाली करण्याबाबतच्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाच्या निवासस्थानातून सात लाखांचे सुगंधित तंबाखू व पान मसाले पोलिसांनी जप्त केले अशी बातमी वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या पार्श्वभूमीवर दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आलापल्ली वनपरिक्षेत्रातील खाली रिकामे असलेल्या शासकीय निवासस्थान झाडाझडती घेऊन तिथे असलेल्या लावारीस वस्तू, कबाड व जुने व वनगुन्ह्यात जप्त केलेल्या साहित्यांचा पंचनामा नोंदवून ताब्यात घेण्यात आले. तसेच वनविभागाच्या जमिनीवर खाजगी वाहन, हायड्रा, जेसीबी हटवण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक आलापल्ली, उपविभागीय अधिकारी आलापल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी आलापल्लीच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांद्वारे करण्यात आली आहे.